हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर हा व्हिडिओ खेळा दिवशीचा आहे. सगळ्यात पहिलं खेळ म्हणजे काय असतो असे बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या. तर खेळ म्हणजे ना देवाची अशी जत्राच असते, पण अख्ख्या गावाचं असतं. म्हणजे आता ते कुळ म्हणतात ना किंवा बूड म्हणतात, असं जे घराण्याचं जे हे असतं ना, काय म्हणतात, मेन पाया, तर त्या कुळातल्या सगळ्याच लोकांचं असतं, असं असतं. तर मलाही एवढं काय माहीत नाही, पण त्या मानाने सांगण्याचा प्रयत्न केला की अख्ख्या गावाचं असतं, त्याला खेळ म्हणायचं म्हणजे म्हणतात थोडक्यात. तर सकाळी सकाळी माझी इथं छानशी रांगोळी काढून झाली, जरा मोठी काढली, सिंपल आहे पण कलर जे आहेत ना खूप डार्क भरलेत, कारण दिसायला खूप छान दिसतात म्हणून साठी अशी मोठी आणि डार्क थोडीशी केली. तर कशी वाटली रांगोळी मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण बराच वेळ गेला आणि मी सकाळी सकाळी रांगोळी काढली, अगदी सूर्य उगवला होता फक्त तेवढ्या वेळात. आणि त्याच्यानंतर आता काही घरात असू द्या, घरामध्ये घाई गडबड सुरूच असते. तर इथं नारळ सोलायचं काम चाललेलं होतं. आधी माझे सासरे सोलत होते, मग त्यांना कुठेतरी जायचं होतं. तर सगळ्यात पहिलं मी एक गोष्ट क्लिअर करते की माझी सासूबाई आणि सासरे म्हणजे आता आज जो ज्या देवाचा खेळ आहे ना, सांजोबा मंदिर म्हणजे सांजोबा देवस्थान किंवा सांजोबा प्रसन्न, ह्या देवाचा आज जत्रा आहे. जत्रा म्हणजे खेळ. तर त्या देवाचे ते पुजारी आहेत आणि माझे सासूबाईसुद्धा पुजारीच आहेत, म्हणजे दोघेही. त्याच्यामुळे तर आता बघा इथं मस्तपैकी नारळ सोलायचं चाललंय आणि गावामध्ये दुकान आहे, तिथनं काहीतरी नारळ सोलायचं आणलं होतं त्यांनी. तर सगळेजण मिळून इथं बघतायत की कोणतीही नवीन गोष्ट आणली की नाही, ही कशी चालते, कसं वर्क करते हे बघायची ना सगळ्यांनाच एक्साइटमेंट असते. त्याच्यामुळे तर आज मी जवळजवळ माझ्या घरच्या सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते, जेणेकरून काहीच क्वेश्चन शिल्लक राहणार नाही. तर आता या व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते माझे सासरे आहेत, साईडला आमची झिंगू आहे आणि त्याच्या साईडला मोठी जी आहे ना ती सगोआका, आणि रुद्रला तर सगळेच ओळखतात, पलीकडे कारभारी. तर आत्ता इथं एवढे आहेत. त्याच्यानंतर मला सुद्धा एवढं म्हणजे वाटत होतं ना काही कसं सोलतंय, मला येतंय का नाही बघावं, त्याच्यामुळे मी म्हटलं थांबा मी करून बघते. पण याला वर उचलाय भरपूर ताकद लागत होती बरं का, तरी पण मी केलं थोडंसं. आणि ते मला म्हणत होते नको राहू दे लागल, मी करतो, तरी पण मला करायचंच होतं. आणि म्हणत होते की बघ तुला येतंय का. आणि रुद्र बघा कसा वाकून बघतोय की ते नेमकं ती कसं सोलतंय म्हणून, त्याला पण एक वेगळंच काहीतरी अनुभव आला की हे काय आहे असलं, हे नेमकं काय आहे असं तो बघत होता. तर बघा इथं नारळ लगेचच सोलून निघत होता ह्याच्याने.
तर बघा, आज यात्रा आहे आणि मायावहिनी घेऊन गेल्या म्हशी, आता येतील माघार अजून. शेळ्या पण बांधायच्या आहे त्या. यात्रा आहे म्हणजे खेळ इथला हा जो देवाचं दिसतं ना समोर मंदिर, तिथला आहे. आणि कसं असतं ना, शेळ्यांचं म्हशांचं ठिकाणावर लावल्याशिवाय काहीच करता येत नाही. आता आम्हाला सगळ्या बायका इकडून खालनं कपडे बिपडे नव्या साड्या बिड्या नेसून यायला लागल्या, तर आम्ही दोघी इकडे आमचे हेच चाललंय अजून, शेळ्या बांधा आणि म्हशा बांधा. आता आमचं कधी व्हायचं ना, आम्हाला आता लगेच बायाला एक म्हणणार अजून तुम्ही जवळ असून झालं नाही. आणि आमची सासूबाई तर त्या तुम्हाला माहीतच आहे, त्या देवाचं देवरस आहे, त्याच्यामुळे मग ती ह्याच्यात सवासणी असलं तिकडं जा, त्याच्यात हे असलं तिकडं जा, त्याच्यामुळे तर आता रुद्रला वगैरे पहिल्यांदा घालून घेते कपडे. येत आहेत मायावहिनी मग तवर मग परत शेळ्या बांधायच्या इथे आता, कारण त्यांना पण झाडाला बांधून मग खायला घालायचं आहे. खायलाही घेऊन आल्याच त्या सकाळपासनं. मग मी घरचं उरकलं होतं, आता झालंय बऱ्यापैकी, फक्त तयार व्हायचं आता. आणि पहिलं शेळ्यांचा म्हणजे त्यांना ठिकाणावर लावायचं आहे शेळ्यांना. तर ते बघा रुद्राचे पप्पा गेले, कारण त्यांना म्हणजे परवापासून 3 दिवस झाले ताप येतोय. पहिल्याच दिवशी आला तेव्हाच दवाखान्यात गेले होते, मग काल एवढा आला नव्हता, तर म्हटलं नाही येणार आता. आणि आज एवढा आला ना, रात्री इतका जास्त ताप आला की त्यासारखंच अंग भाजत होतं. मग म्हटलं त्यांना की सलाईन लावून या, मग आता ते गेलेच सलाईन लावायला तिकडं. आता त्यांना तर यात्रेतलं काही घावणारच नाही, कारण त्यांना सलाईन संपेपर्यंत इथला सगळा कार्यक्रम होऊन जाईल, लवकरच असतो सकाळचा 12 वाजता, त्यामुळे त्यांना काय घावणार नाही. तरी पण ते त्यांचं मन करत होतं जाऊ का नको जाऊ का नको, पण अंगात त्राणच नाही, नुसतं अंग थरथर कापते, काटाल्यासारखं होते. तर म्हटलं जावा जाऊन या, जर घावलं तुम्हाला देवाच्या कृपेने तर चालू कार्यक्रम तर दिवसच भर चालू आहे, त्याच्यामुळे पाया पडायला जाऊ शकतो. पण मेन जो कार्यक्रम असतो ना, सगळे माणसं गोळा होते, तो नाही त्यांना घावणार, त्याच्यामुळे. तर आमची इथं सगळी चिल्लर पार्टी तयार झाली. पहिल्यांदा आमचा रुद्दू बघा, रुद्दूवर बघ रे, त्याने थोडं रडून रडून डोळे लाल केलेत, कारण ना त्याला कुर्ता घालायचं म्हटलं की इतका रडत असतो. तरी आता थोडा शांत झालाय, ती छान दिसतोय ना. आणि सगळं म्हणणार की रुद्दू किती भारी क्यूट दिसतोय, आहे का नाही. आणि चेन वगैरे घातली कसलं भारी दिसतोय ना. आणि ही आमची झिंगू, झिंगू तर एकच नंबर हिरोईन, क्यूट क्यूट दिसती, परी राणी. हा तू पण क्यूटच दिसतोय. झिंगू डोळे जाग ग डोळे. आणि I shadow तर इतका भारी दिसतोय ना, मस्त. फक्त काजळ नाहीये, काजळ नाही तुमच्याकडे?
काजळ असतं म्हणजे अजूनच छान दिसली असती. लिपस्टिक एकदम नॉर्मल शेड आहे हिचा, कारण इकडे जास्त हिची लय डार्क आहे, ह्या चिवीची लय डार्क आहे, चिवीला लय डार्क आवडते आहे ना. आणि मग आमची सगू, सगू पण लय छान दिसते. आणि गळ्यातली दोघीला इतके क्यूट दिसत आहेत ना, कारण त्यांच्याकडचे आहेत ना इतके मोठे, दाखव काका तुझं मागचं ते, तर त्यांच्याकडचे आहे ना एवढे मोठे मोठे आहे ना, अजिबात चांगले एवढं दिसत नव्हतं. आणि हे खूप नाजूक, जिंगूला पण मस्त दिसते आणि तिला पण एकदम मस्त, आणि ड्रेसवर पण एकदम मॅचिंग झालेलं. आमच्या इकडं मलारी, मलारी तेवढा कुर्ता बिर्ता घालून तयार आहे, पण मलारी आमचा लय जरा सावळा आहे कलरला, आहे का नाही, आहे का नाही मलू? छान दिसतोय की नाही तू? लय भारी दिसतोय. तेल लावलंस का तेल केसांना? तेल लाव की थोडं, तेल लाव म्हणजे अजून छान दिसतोय. सगळे रेडी? छान इकडे पोच द्या. ऋतू इकडे बघ, स्माइल करायची, इकडे बघ ऋतू. हा सगळ्यांनी मस्त. ओयो ड्रेस खराब झाली का? तर सकाळी लवकरच होतं, पण आज खूप उशीर झाला, कारण नेमका आम्ही निघणार होतो तेवढ्यामध्ये कोणतरी वारलं, त्याच्यामुळे मग ते सुतक झालं, तर ते सगळं उरकेपर्यंत मग आज इतका उशीर झाला आणि अगदी दुपार झालेली होती. आणि सगळेजण चाललेत बघा, मी पण चालले. तर मी दुसरी साडी नेसले होते, मग सासूबाई म्हटल्या की काय तुझी साडी, ही माझी नेस, म्हणून त्यांनी दिली. त्याचा ब्लाऊज पीस पण फाडलेला नव्हता, माझ्या खाली तसाच दिसत होता आतल्या साईडला, पण तरी ठीक आहे. तर माया वहिनी तर बघा नारळ फोडतायत. सगळ्या देवळात फोडावा लागतो. जोपर्यंत आपली मोठी जाऊ आहे ना तोपर्यंत आपल्याला काडीचंही काम नसतं. म्हणजे मला तरी आम्ही प्रत्येक वेळी निवांत जाते, फोटो काढते, उभा राहते आणि येते. नारळ फोडायचं काम त्यांच्याकडेच असतं. आणि सासूबाई आणि सासरे दोघे तर पुजारी आहेत, त्याच्यामुळे त्यांना देवळातच तिथे थांबावं लागतं. आणि बाकीचं मग जेंट्स लोकं बघतात, पण जे नारळ फोडायचं काम असतं ते महिलांकडेच असतं. इथं सगळ्याच तुम्हाला दिसत असेल, सगळ्या लेडीजच नारळ फोडतात, पण हे मेन आणि महत्त्वाचं इम्पॉर्टंट काम त्याच करतात, कारण त्यांचा मोठे आहे त्याच्यामुळे त्यांना सवय आहे. मग मी म्हणते तुमचं तुम्ही करा, कारण बायका इतकी गर्दीमध्ये ना एकामेकाच्या डोक्यात नारळ घालायच्या, कारण गर्दी असते तर खालची नारळ फोडती तर दुसरीचा वरनं तिच्या डोक्याच्या वरून हात येतो नारळ फोडायला. देव तर कुठेच जाणार नाही, टाईमही असतो, पण तरी इतकी घाई कशाला करतात काय माहीत.
मंदिराच्या आतमध्ये काल रात्रीपासूनच हा कार्यक्रम सुरू होतो. काल रात्री बघा इथं कडाकण्या वगैरे बांधलेल्या होत्या आणि आजचे निवद असतात. तर अशा कडाकण्या सगळ्यांच्या आहेत, एकाच्या नाही सगळ्यांच्या. त्याच्यानंतर मेन एक रीत आहे ती म्हणजे आपल्या घरातले जे देव असतात ना असे पत्र्याचेवाले, ते देव ना प्रत्येकानं आपापल्या घरातले देव आणायचे आणि इथं पूजायचे असतात काल रात्री खेळाच्या आदल्या रात्री. त्याच्यानंतर इथं माझे आजी सासरे आहेत, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे वडील, त्यांना आधी ते ह्या देवाचे पुजारी होते, त्याच्यामुळे त्यांचा इथं मेन फोटो आणि त्यांचं छोटंसं असं समाधी किंवा मंदिर म्हणा असं आहे इथं. आणि मग त्यांच्यानंतर आता माझे सासरे ते सांभाळतात, म्हणतात ना परंपरेनुसार पुढे. तर रुद्रला तर खूपच छान वाटत होतं. आणि घरी आल्या आल्या लगेचच आम्ही इथं बघा मसाला वगैरे करायला घेतला, कारण आता लेट झाला होता, त्याच्यामुळे कालवणाला वगैरे करायचं होतं. तोपर्यंत मी पहिल्यांदा साडी बदलली. तर मी जेव्हापासून गावाकडे आली ना तेव्हापासून बऱ्याच कमेंट येत आहेत की तुला साडीत काम करू वाटतं का, कम्फर्टेबल वाटतं का, तुला साडी आवडते म्हणून रोज घालते, ड्रेस का नाही घालत असे. तर मला साडी आवडते. आता साडी आवडत ना अशी एकही मुलगी किंवा बाई नसेलच, पण मला कामं करताना साडी अजिबात आवडत नाही, कारण मला ना ते ब्लाऊज आणि ते परखरची नाडी इतकी रुतते ना की मला अनकम्फर्टेबल वाटतंच वाटतं. संध्याकाळपर्यंत माझा तर जीव गुदमरतो. त्याच्यामध्ये अशा हलक्या साड्या थोड्या ठीक आहेत, पण ह्याच्यापेक्षा थोडी जरी भारी साडी असेल ना तर मला ती आवरणारच नाही आणि मला नकोच वाटतं अजिबात मला काम करताना. म्हणून तर मी अशी वरती खवत असते, कारण मला ती येतच नाही मग काम करायला. त्याच्यामुळे तर मला काही कम्फर्टेबल वगैरे वाटत नाही. तुम्हाला जसं की मी सांगितलं, माझे सासू सासरे पुजारी आहेत आणि आमच्या घरी खूप मानलं जातं असं देवाचं, त्याच्यामुळे मग कोणी ना करी कोणी दिवसभर येतच राहतं सारखं. आणि मग आमच्या सासूबाईंचं म्हणणं असतं की तू इथं आहे तोपर्यंत आपला 8-10 दिवस साडी नेसत जा, तुला तिकडे गेल्यानंतर तुला कसे कपडे घालायचे तसे घाल, पण इथं आहे तोपर्यंत तरी इथल्या लोकांसारखं राहा, असं असतं त्यांचं. त्याच्यामुळे मी साडी नेसते, बाकी काही नाही. तर बघा आता इथं कालवणाला मी आधी तेल ओतले, नंतर खोबऱ्याचं आणि लसणाचं फक्त आता इथं वाटण करून आणले, टाकते, कारण शिजवायचं आहे. खेळामध्ये कसं असतं, मंदिरावरतीच असतं सगळं देवळात, पण काही लोकं घरी पण जेवायला येतात, जे आपले पै पाहुणे असतात ना ते काही जण वरती देवळावर पण जातात, असं असतं. आता कालच्या ब्लॉगमध्ये अजून एक रिपीट कमेंट येत होती की तुझी जाऊ काम नाही करत का, तू एकटीच काम करताना दिसते. तर असं नाही बघा, त्या तर खूप जास्त काम करतात असं मला स्वतःला वाटतं, कारण त्या घरचं पण करतात, रानात म्हणजे 10 वाजले नाही तोपर्यंत त्यांना रानात हजर राहावं लागतं. त्याच्यानंतर 7 वाजले, 6, 6:30ला त्या घरी येतात.
नंतर घरी येऊन म्हशीच्या धारा काढायचं, सकाळच्या म्हशीच्या धारा काढायच्या, त्याच्यानंतर हे सगळं कामं ते स्वतःच करतात. आता मी आहे तोपर्यंत मी घरातलं करते नुसतं, तरी तुम्हाला वाटतंय की मी किती काम करते. मग मी नसताना त्या घरातलं पण करतात, रानातलं पण करतात, सगळंच करतात. त्याच्यामुळे त्यांना तर किती काम करावं लागत असेल. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं की असं काही नाही, त्या पण करतात. आणि असं नाही, आता मी जर संध्याकाळी भाकरी करत असले आणि त्या लवकर आल्या तर त्या मला भाजू लागतात, त्या भांडी धुत असतील तर मी धुवू लागते, असं असतं. असं नाही की तू एकटीच काम कर किंवा मी एकटीच काम करते, असं नाही. आपलं मिळून मिसळून करायचं. आपण इथं आहे तोपर्यंत आपलं मिळून मिसळून राहायचं. त्यांच्यावर पण लय भार नाही गेला पाहिजे आणि आपल्यावरती पण जास्त आला नाही पाहिजे. कारण मी तर तिकडनं आलो ना आपण की आपलं शरीर हे म्हणतात ना स्मूथ असतं, एकदम मऊ असतं. इथं आलं ना की आपल्याला काम लागलं की बरोबर अंग सगळं दुखायला लागतं, असंच होतं. पाय वगैरे इतके दुखून येतात ना खरं तर. आणि माझी स्किन तर काय एवढी सेन्सिटिव्ह वगैरे नाही आहे, तरीही काय माहीत माझा चेहरा इथं आला की खराब होतो. तर आता बघा, पहिल्यांदा फोडणी दिली, त्याच्यानंतर ते असतं ना छोटे तुकडे ते टाकलेत आणि मग जे मटण हळदी मिठाचं होतं ते टाकले. आता गावाकडच्या लोकांचं ना एक म्हणणं असतं की मटण धुतलं ना की मटणाची चव निघून जाते, त्याच्यामुळे गावाकडे कुणाच्याच घरी मटण धुतलं जात नाही. म्हणजे ते आधी ज्यावेळेस चिरतात ना त्याच वेळेस ते साफच करून घेतात, त्याच्यामुळे ते परत धुत वगैरे बसतच नाही. आणि बघा इथं मायावहिनीच करतायत आणि त्यांनाही साडी कशी दिसते मी आणलेली कमेंट करून नक्कीच सांगा, कारण त्यांना तर आवडली होती. तर आता बघा इथं व्यवस्थित पाणी वगैरे सुटलेलं होतं, आता फक्त वरती पाणी ठेवून द्यायचं जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत. मटणाचं कालवण करणं किंवा रस्सा करणं मला तरी अवघड वाटत नाही. तर त्यांनी आधीच तेल ज्यावेळेस ओतलं होतं ना त्यावेळेस त्यांनी धनिया पावडर टाकलेली होती, त्याच्यानंतर मग मसाले टाकलेले. आणि आता मसाल्याच्या पुड्याच नव्हत्या, म्हणजे जो मेन मटण मसाला असतो ना तोच नव्हता, त्याच्यामुळे आमचं इकडं होईपर्यंत ते घेऊन आले दुकानातनं. मग आणल्यानंतर आता आम्ही इथं टाकतोय वरून, नाहीतर तेलातच टाकतात त्या. आता इथं टाकलंय शिजायला, शिजल लगेच, जास्त काही असं निबार नाही, कवळच आहे, शिजल. तर लगेच काय अवघड नसतं मटण करायचं, सगळ्यात सोपं आहे ते. पुरणपोळी ह्या त्या व्हेज जेवण बनवणं म्हणजे लय अवघड, नॉनव्हेजचं सोपं असतं. तर बघा साहेबाचं तिकडं म्हस बांधायचं चाललंय आणि रुद्राचं इकडं खेळायचं चाललंय. ए बकरी पकड, बकरी पकड. ए नको, एक आधीच मरले काल. ए नको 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 आका नको, मरल नको, मरतेली काल एक मरली माहित आहे ना.
मरली.
तर आता आम्ही दोघी तिकडं मटणाचं कालवण करत होतो, तोपर्यंत सासूबाईंनी तर तवा पण ठेवला आणि भाकरी सुरुवात केली. अजून झाली नाही आहे, पहिलीच करत होत्या तोपर्यंत मी आले. तर म्हटलं चला तुमचं एक छोटीशी क्लिप घेते. आणि मी व्हिडिओ चालू केला ना लगेच म्हणतात माझा पदर नीट आहे का सांग, माझं हे नीट आहे का सांग. म्हणजे खरंच आपल्यापेक्षा बायकांना पदर व्यवस्थित आहे का, सगळं व्यवस्थित आहे का ह्याचं सगळं. मग मी त्यांना म्हणत होती मस्त तुमच्या एवढा मोठा मळवट वगैरे भरलेला आहे, छान दिसताय वगैरे बोलत होती मी त्यांना. तर सुरुवातीला त्या स्वयंपाक वगैरे छान करतात, भाकरी पण छान करतात.
पण त्यांना नंतर जावं लागतं मंदिराकडं, त्याच्यामुळे त्या आत्ताच बसल्यात. आपलं थोड्याशा करून जाणार त्या, कारण खेळ म्हटलं की काय एक दोन करायचे नसतात. थोडंसंच काढायचं, सगळं मटण मटण काढायचं. कालचा चतुरा म्हातारीच्या व्हिडिओवर काल कमेंट आल्या त्या की तुझी जाऊबाई काम नाही करत. तर या मायावहिनीच आहेत आणि या लई काम करतात माझ्यापेक्षा. मी कायच नाही काम करत, उलट घरीच असते आणि या रानात असते, त्याच्यामुळे दिसत नाही एवढ्या व्हिडिओमध्ये. पण ते लई जास्त काम करतात, मी एवढं काय करत नाही आपलं घरचं. आता मी नसली की हे घरचं पण रानातलं पण आहे ना, सगळंच एकट्यालाच करावं लागतं. मग सासूबाई दोघी जण ती काय तिकडं त्यांच्या भाकऱ्या वागते त्या आतमध्ये. आता घालवून घालायचं का?
आद्या चटणी टाकायची
एक दीड पळी
कालवण तुमच्या मापान बघा हे.
अर्ध्या बकुलेच्या थोडंसं वरच आहे. मग दीड पळी बस होईल की चटणी लय तिखट. आयो माया वहिनीचा पप्पा आले तुमचे बघा इकडं, बापू बापू आले इकडं.
फोटो माझा काढते, रशाचा काढते.
नाही तुमचाच काढती म्हणलं, बापूचं आगमन झालंय म्हणलं बापूचा व्हिडिओ.
असं होय.
हा हे काही कालवण घातलंय बघा तुमच्या लेकीनं.
आता तुम्ही बघताय तुमच्या लेखापर्यंत गेले. बारका गडी बघतोय आपला.
बघतोय होय.
मला एक दिवशी आता म्हणे बापू पण होता का?
आले इकडं बापू, माया वहिनीचं वडील. काय झालं तर आले आता तुमच्या पोरगा बघल म्हणतील. पोरीकडे गेले जेवायला आहे का नाही? आईला आणली नाही बाई, एकटं चालाय गाडीनं.
नाही नाही. गाडी.
चला म्हशी बांधून येते. तू कुठे चाललाय माझा लुदू? कुठे? इकडे कुठं?
पांडुकडे.
कुठे आहे पांडू? अयो पांडूकडे आला. ए पांडूची आई आली. ए बाई तिकडे जा, हट. ए आई हट हट.
अरे बले बले, अरे पांडू रे
काय करायचंय पांडूला? हात लावायचा आहे वय. अले बापले, एवढा क्यूट पांडू आहे. क्यूट आहे का? क्यूट आहे का पांडू? आवडला तुला? घेऊन जाऊया का आपण आपल्या घरी पांडूला?
पण चाल ना करताय.
चालून बसवून न्यायचं ट्रॅव्हल्समध्ये टाकून त्याला, ट्रेनमध्ये.
ए तुला बस तुम जाके तुमने पांडू लाया है.
नहीं, वो जाने देगा हमको भी.
कहाँ पर?
उधर.
अब पुलिस.
पुलिस कुछ नहीं करेगा, उसको हम दिखाएंगे नहीं, पूरा ढक के लेंगे पांडु को, ठीक है? फिर पांडु किसी को दिखेगा ही नहीं, हम बैग में डालेंगे इसको, चलेगा?
वो बैग में नहीं घुसेगा, इतना बड़ा.
बैग में नहीं घुसेगा, अब क्या करें?
बोले बैग में घुसेगा, गाय क्या है इसका में?
ठीक है, हम बड़ा ही बैग ले लेते हैं, ठीक है. मला वाटलं रुद्र आमचा इथं येऊन Marathi बोलायला, रुद्रानंच जंगूला हिंदी बोलवून काढली, तीच हिंदी बोलायला लागली आता. याला Marathi शिकवायचं होतं, ह्यानंच बाकीच्यांना हिंदी बोलून चालू केलं है ना. या जंगूला बी हिंदी बोलायला शिकवलं पुरीला.
कोणी शिकवलं?
तुला छान आहे ना, तू शिकवतो सगळ्यांना, तुला येतं ना ले. आणि दुसऱ्या कोणाला प्यार केलेलं चालत नाही अजून, एकट्याला प्यार करायचं आहे ना, नाही चालत ना. दुसरा बेबी आल्यावर कसं करणार तू?
तू मला करायचं, तुला पप्पा कर.
अरे बेबीला पप्पाकडं होय. बेबी नाही म्हणतो आणायचं मला, माझं मम्मा मला प्यार करायला पाहिजे. चला मस्त वडा, चला ए मस्त वडा रे, येते का तुम्हाला वडायला?
मला येते.
वडा अय बाई आरामात.
लगा करता.
तर आता इथं कालवण वगैरे मटणाचं करून झालेलं होतं. आम्ही बाहेरच्या साईडला चूल केली आज, कारण असं जर कालवण शिजवायचं असेल तर मोठी चूल लागते त्याच्यामुळे. आणि आता इथं लगेचच भाकरीला बसलोय, कारण आतमध्ये त्या करत होत्या पण एकटीनं करून कधी व्हायच्या, त्याच्यामुळे त्या म्हटल्या बाहेर पण करा, म्हणजे आपलं उजेडाच्या आधी दिवस मावळाच्या आधी होईल. नंतर लाईट असते पण नुसतं फुनग्यासारखी लाईट दिसत तर काहीच नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि जाते पण खूप, गावाकडे लाईट सारखी जात असते, त्यामुळे म्हटलं पटकन उजेडासकट सगळं करून घेऊया. तर आता आमच्या इथं गप्पा चालू होत्या, गप्पा करत करत एकजण भाकरी थापायचं, एकजण भाजायचं, आणि मला भाकरी करायच्या म्हणजे थापायच्या इतका कंटाळा आहे ना, माझे मानेची शिरच दुखते, सवय नसल्यामुळे इतकं अवघडतं मला तिथं बसायला, असं असं मुटकावून बसावं लागतं, मला येतच नाही. त्याच्यामुळे आपलं मी सोपं काम घेतलं इथं भाजायचं. तर आता भाकरी झाल्याच्यानंतर जेव्हा नैवेद्य दाखवतील तेव्हा जेवायला वाढायचं. तर हा खेळाचा आजचा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अजून अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.